Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी पत्रकार निवास नामदेव सोनावळे. मी मौजे बळाप येथील सर्वे नंबर 36 अ 1 अ मध्ये जे कोणी अनधिकृत उत्खनन केलं आहे त्या संदर्भात मी माहे नोव्हेंबर 2023 पासून तहसील कार्यालयात चौकशी करत आहे, परंतु वारंवार माझ्या अर्जाला तहसील कार्यालयामधून केराची टोपली दाखवत आहेत व माननीय तहसीलदार हे टाळाटाळ करत आहेत. मी त्या संदर्भात 26 जानेवारी रोजी उपोषणाला बसणार होतो, पण त्यावेळेसही मला त्यांनी एक पत्र दिलं की सध्या उपोषण करू नका, 2 आठवड्याची मुदत द्या. म्हणून मी त्यांना 2 आठवड्याची मुदत दिली, परंतु त्यानंतर सुद्धा आजपर्यंत त्यांच्याकडून कोणतीही कारवाई अथवा मला समाधान असं झालेलं नाही आहे. म्हणून मी उद्या दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 1 वाजता तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणात बसत आहे. माझी प्रामुख्याने मागणी अशी आहे की जे उत्खनन झालं आहे त्या उत्खननाची चौकशी व्हावी व त्याला जो दंड बसेल तो कायद्याप्रमाणे 10 पट दंड हा वसूल केला जावा आहे आणि तसेच जी कोणी माती चोरी केली आहे त्याला सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल व्हावा. या माझ्या प्रमुख मागण्या आहेत आणि या मी प्रमुख मागण्यासाठी उद्या उपोषणाला बसत आहे. तरी मला तुम्ही सर्वांनी सहकार्य करावे ही विनंती. नमस्कार.